हस्तमेळा म्हणून सेल लागलेला आहे, तर 5 ते 15 तारखेपर्यंत सेल आहे. नवा बाजारला आलोय आम्ही आता बटन चेंज करायला. आम्ही आलोय आता खंडेराव मार्केटला. तर चला कोण डॉक्टर ओळखीचे आहेत बघू आपण. हा नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलोय तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. आम्ही चाललोय आता मार्केटला, म्हणजे थोडीशी काम आहे तर चाललोय. आणि मेन म्हणजे काय, आपल्या गाडीचं परवा येताना म्हणजेच भालोदून येताना बटन खराब झालं होतं आपल्या जे मेन लाईट आहे ना, तर त्याचं, तर आता ते पण चेंज करायचंय आम्हाला. बघू आता भेटतंय का तिथं, भेटतंय का म्हणजे भेटणारच, न भेटणार असं थोडीच आहे, पण आधी बघू आपल्याला जसं हवंय तसं बटन भेटलं तर मग ते टाकू, नाही तर मग त्यालाच काय करता येतं बघू. तर चला आता मी आणि माझ्यासोबत नेहमी कोण असतं, ताई, आम्ही दोघंही निघालो मार्केटला, दुसरे पण काम आहेत. आणि मग जमलं तर संध्याकाळी आम्ही एक सेल लागलेला आहे, तर ते बघायला चालू आहे. हस्तमेळा म्हणून सेल लागलेला आहे, तर 5 ते 15 तारखेपर्यंत सेल आहे, ते पण बघायला जाणार आहेत आज संध्याकाळी. मी, रुंजी, ताई आम्ही तिघजण जाणार आहेत. आणि जमलं तर कोण असणार चिवचिव करणारे माणसं, निमिषा ताई. तर हे बघा, हे बटन तुटलेलं आहे आपलं. तुटलं म्हणजे बटन तुटलं नाहीये, खराब झालंय, कारण हे ऑन बी होत नाही, काहीच नाही त्याचं. आता हे कसं ऑन होतं, लाईट लागली बघा समोर, तर तसं हे खराब झालंय. काय झालंय, त्या दिवशी आम्ही भालोदून येताना याच्यावर आम्ही ट्रायपॉड ठेवला होता. ऍक्च्युली हातात घ्यायला भरपूर एक लॅपटॉपची बॅग होती आणि आमची दुसरी पण कपड्याची बॅग होती ना, तर त्याच्यामुळं आम्हाला ते ट्रायपॉड जी होता ती पुढे ठेवावा लागला होता. तर रस्ता थोडासा खराब होता, खराब असल्यामुळे ते आदळून आदळून फार बटनाचे 12 वाजून गेलेले इथं. आणि आम्ही आता त्याचे पूर्ण 13 वाजवून त्याला नवीन करून टाकणार आहे. <laughs> आणि हा थांबा, आणि लवकरच एक आता नवीन राईडचं प्लॅनिंग सुरू आहे. सांगितलं ना तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये जसं की श्रीवर्धनला येणार आहे, तर आता श्रीवर्धनला बरीच काम आहे, तर त्यासाठी श्रीवर्धनला येणार आहे. लय लोक वाट बघून बसलेत ना, त्यांच्यासाठी यायचंय स्पेशल त्यांच्यासाठी. आम्ही आता मार्केटमध्ये जाता जाता आधी गणपतीच्या मंदिरात आलोय दर्शनाला, तर आधी दर्शन घेऊ. आणि बघा खूप सुंदर मूर्ती आहे मंदिर गणपती बाप्पाची. आम्ही आता आलोय मार्केटमध्ये, म्हणजेच आपली बाईकसाठी बटन चेंज करायचं होतं ना, तर त्या गल्लीला आलोय आता आम्ही, म्हणजेच नवा बाजारला आलोय आम्ही आता बटन चेंज करायला. आता मला वाटतं आपलं जे 2 in 1 button होतं ना हे समोरचं, तर आता त्यांच्याकडे एकच नाही, पण असं जे पहिलं आपण नवीन लाईटला लावलंय ना सिंगलवालं, तर तसं बटन आहे. बघू आता त्यांच्या दुकानात पण नाहीये, पण आता घेऊन येणार आहे. तर ते आले बघू प्राइस वगैरे किती आहे ते बघून आणि मग ठरवू आपण टाकायचं का नाही ते. आणि समोर सगळे बाईकचे दुकान आहे नवा बाजारला.
नवीन हेल्मेट वगैरे सगळं, बाईकचे ॲक्सेसरीज वगैरे सगळं मिळतं इथं. तर बघू आधी आपल्या बाईकचं टाकू आणि मग बघू पुढे काय करायचं ते. बटन भेटलेलं आहे, म्हणजे अगोदर तर दुसऱ्या लाईटला आपण बटन लावलेलं होतं ना, तर तेच बटन आहे. 350 रुपये म्हणत होते, तर थोडंसं बार्गेनिंग करून 300 रुपयावर आणलेलं आहे आणि आता लावून घेऊ. हे बघा नवीन बटन बसवायला चालू आहे आता. कोण हा आला काय?
काढणार नाही का तिकडचं?
बैठेगा यहाँ पे? यहाँ नहीं लगेगा, ये निकालने के, ये निकाल के डालना है
इधर फिटिंग नहीं होगा,
ना। ना ये निकालो, यहाँ नहीं बैठेगा.
कंप्लीट फिटिंग नहीं, क्रॉस फिटिंग आएगा.
ठीक आहे बेटा. हे बघा असं सेम टू सेम बटन आहे ते पण. आधी बसवू आणि मग दाखवतो तुम्हाला. तर आम्ही ज्या दुकानात थांबलोय आता, म्हणजे आपल्या गाडीचं काम करायला, तर त्या दुकानाचं नाव आहे जयदीप म्हणून आहे. तर इथं सगळ्या ॲक्सेसरीज वगैरे भेटतात. जर त्यांच्याकडे नसतील अवेलेबल तर ते दुसऱ्या दुकानातून पण आपल्याला अवेलेबल करून देतात. तर आता आपल्या बटनचा प्रॉब्लेम झालाय, तर आता तसंच बटनचा प्रॉब्लेम झालाय ना, तर चेंज करायला गेला, आता दुसरीकडून आणतोय तो, म्हणजे जिथून आणलो होतं अगोदर तिथंच आणायला गेलेला आहे. आणि हे बघा आमच्या ताई साहेब फार पूर्ण वाईट वाईट करून टाकले, फक्त गॉगल तेवढा काळा दिसतोय का.
गॉगल काढ.
तर चला आता थांबून बराच वेळ झालं, म्हणजे 12 वाजलेले इथं. आम्ही 11:30 आलतो ना आपण इथं. हा 11:30, अर्धा तास झाला. आणखीन बटन बसवायला घेतलं होतं, पण प्रॉब्लेम झाला बटन मध्ये, एकच साईडचं चालतं एक चालत नाही, त्याच्यामुळे आता बदलायला गेलाय. बघू आता किती वेळ लागणार आहे आणखीन आपल्याला इथं. आपल्याला एकच काम नाही, असे भरपूर काम आहे इथं. म्हणजे बाईकचं सध्या एकच आहे, पण मार्केटमध्ये पण जायचंय ना, तर दुसरं भाजी वगैरे घ्यायची आहे थोडीशी आणि मग जायचं आपल्याला घरी. तर आता लाईटचं बटन झालंय बसून आमचं आणि आम्ही आता निघालोय. तर बटन बसून झालंय बघा, या साईडला बसवलंय बटन आणि हे जुनं बटन आहे आपलं, मस्त काम केलेलं आहे. आणि हे दुकानाचं नाव आहे जयदीप ऑटो ॲक्सेसरीज. तर इथं बसवलेलं आहे आपण आपल्या बाईकचं. तर आता बघू परत काय काम लागलं तर आपण इथे यायला हरकत नाही, कारण की रेट पण यांचे व्यवस्थित असते, जास्ती भाव पण नसतो ॲक्सेसरीज घेतल्या तर. बघू आता, आता चाललोय आम्ही मार्केटमध्ये. आपल्याला काय घ्यायचंय आता?
आपण भाजी घ्यायला जाणार.
हा, तर आम्ही चाललोय आता भाजी घ्यायला आणि संध्याकाळी मग बघू आता काय करायचंय, जायचं प्लॅनिंग संध्याकाळचं, येऊ आपण संध्याकाळी मग. तर चला आता मार्केटमध्ये भेटतो तुम्हाला.
आम्ही आलोय आता खंडेराव मार्केटला, म्हणजे तर भाजी मार्केट आहे इथं आणि खूप स्वस्त भाजी मी सांगितलं ना तुम्हाला मागच्या एका ब्लॉगमध्ये, तर हेच Khanderav Market. तर आम्ही चाललोय आता भाजी, आम्ही दर आठवड्याला इथेच येतो भाजी घ्यायला. आणि एक आठवड्याला असा किस्सा झाला होता आमच्यासोबत, लिंबूवाल्याला म्हणते ताई लिंबू चांगले, म्हणजे आमच्या दोघांचं बोलणं चालू होतं की लिंबू चांगले नाहीत म्हणून, पण त्याच्यात गोंधळ झाला. जो लिंबूवाला एवढा फिसकटला, म्हणजे काय चांगले नाहीत काय चांगले नाहीत लिंबू म्हणून जाम पिसटला होता तो आमच्यावर. आम्ही दोघं आपला हसत हसत गपचूप माघारी गायब झालो. त्याच्यानंतर आता कधीही त्या कोपऱ्यात गेलं लिंबू बघायला की त्याचीच आठवण येते. तर हे बघा, हे आहे भाजी मार्केट. तर चला आधी भाजी घेऊ आणि आम्हाला काय जास्ती भाजी घ्यायची नाही, कारण मागच्या आठवड्यात आत्ताच भाजी घेऊन गेलो होतो आम्ही. पण 2-3 भाज्या घ्यायच्यात फक्त, कांदे बटाटे बस एवढंच घ्यायचंय. बघा, आम्ही आता फुलाच्या मार्केटमध्ये आलोय आणि सगळे इकडं देशी गुलाब आहे इथं. हे सगळं फुलांचं मार्केट, म्हणजे आपण भाजी मार्केटमधून थोडंसं आतमध्ये आलं की लगेच फुलाचं मार्केट आहे. आम्ही काही जास्ती फुलं घेतली नाहीत, 10-10 20-20 रुपयाची फुलं भरपूर भेटतात इथं. जेवढे भरपूर फुलं भेटतात तसंच आपल्या घराच्या शेजारी भरपूर महाग फुलं भेटतात ना, मग अगदी थोडे थोडेसेच फुलं देतात. म्हणून आम्ही हा म्हणून भाजी मार्केटला आलो होतो, तर जाता जाता फुलं पण घेऊन जाऊ म्हटलं ना. भाजी वगैरे घेतलेले आहेत आणि फुलं पण घेतलेले आहेत. फुलं घेऊन आता निघाले आम्ही. घरी जायचं ना आम्हाला, हा आपल्याला आता घरी जायचंय आणि घरी जायचंय मस्तपैकी आता जेवायचंय, कारण भूक लागलेली आहे. ऊन पण एवढं लागतंय की भरपूर. आणि हे बघा समोरचं मार्केट कसलं दिसतंय, असं वाटतंय कुठलं तरी मंदिर आहे. कारण मीच चुकलो होतो, मलाच लक्षात आलं नाही मगाशी की हेच मार्केट आहे जिथं रोज आम्ही भाजी घ्यायला वगैरे येतो. कारण बॅक साईडनं पहिल्यांदाच गेलो होतो, <laughs> त्याच्यामुळं कळालंच नाही की हेच मार्केट आहे म्हणून. चला ताई तयार होऊन बसले. तर आम्ही आता घरी पोहोचलोय आणि लिफ्ट आमची वाट बघते. तर चला आता तिसऱ्या मजल्यावर पोहोचायला लागणार आहे आपल्याला. लिफ्टला आम्ही पळवू का लिफ्ट आम्हाला पळवती? ते उत्सव बघायला जाणार होतो पण सध्या ते कॅन्सल झाले आणि आम्ही निघालोय आता हॉस्पिटलला, म्हणजेच दवाखान्यात चाललोय. का चाललोय तर आता ते तुम्हाला तिथे जाऊनच समजेल. तर त्याच्या आधी आपली बाईक स्टार्ट करायला लागणार आहे.
कंपनीचे काम.
आणि हे बघा आपण नवीन बटन बसवलंय ना. हा हा
वा वा वा.
आता तो आपल्याला दोन्ही लाईट म्हणजे येलो आणि व्हाईट कलर दोन्ही ऍट अ टाइम लावता येणार नाही, म्हणजे एकाच वेळी लावता येणार नाही. एक येलो नाहीतर व्हाईट कुठली एक लावायला लागेल. पण आपल्यापाशी दोन लाईट आहेत. हा गार्डपाशी लावलेली आहे एक आणि एक आपल्या आरशापाशी.
सिग्नलची वाट बघत, कारण की ते सिग्नल तसा भरपूर मोठा असतो थांबण्यासाठी आणि जेव्हा ग्रीन होतो तेव्हा तो फक्त 30 सेकंडचा असतो, तो खूप छोटा असतो. बघते आता किती गर्दी आहे.
आणि या साईडला आपल्याला एक पेट्रोल पंप आहे, त्याच्या पुढे आहे डीमार्ट.
आपल्याला पण पेट्रोल टाकायला लागेल आज.
पेट्रोल टाकायचं.
वाटतंय आता टाकावं लागेल.
शरद भाऊ म्हणतात त्यांना पेट्रोल टाकावं लागेल.
तर आता पोचलो आम्ही जिथं जायचं होतं आम्हाला तिथं, म्हणजे हॉस्पिटलला चाललोय आम्ही. आणि हॉस्पिटल असं आहे की समोरून वाटत होतं की आता वरून समोरूनच रस्ता जायला, पण असं काय नाही, पाठीमागून रस्ता आहे. असं वाटतंय कुठल्या तर ते खूप बंद पडलेल्या कंपन्या असतात ना, तर त्याच्यात आल्यासारखं वाटायला आम्हाला आता. आता जायचं आम्हाला कुठे सेकंड फ्लोअरला. हा इथून रस्ता आहे आपल्याला, तर सेकंड फ्लोअरला जायचंय. इथं सगळ्या जुन्याच पद्धतीच्या लिफ्ट आहेत.
चालत जायचं का बरं?
घाबरली लिफ्टला, वाजायला लागल्या मध्येच. आम्ही आपलं पायऱ्याने चालत जातोय आता. तर चला कोण डॉक्टर ओळखीचे आहेत बघू आपण. हा आम्ही आता आलो होतो डॉक्टरला भेटायला, पण ऍक्च्युली डॉक्टरच नाहीत, मंडेला म्हटल्या. ताईची खास फ्रेंड आहे ना, त्याच्यामुळं आम्ही भेटणं सध्या म्हणजे डॉक्टर नाहीत म्हणून आलोय परत आता.
ते गेलेत बाहेर गावी.
हा तर आत्ताच आम्ही घरी पोचलोय, म्हणजे बाहेर गेलो होतो तर ते सगळी कामं संपवली. संध्याकाळचे 7:45 झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या आपण चाललोय सेल बघायला, म्हणजे मी, रुंजी आणि ताई. जसं की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो, पण काही कारणामुळं जाता आलं नाही आपणाला, पण उद्या नक्की जाऊ आपण. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.